आपल्या किचनमध्ये एक पारंपरिक असा पदार्थ मी दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे पूर्वी अगदी आजी पणजीच्या काळापासून तर असं असायचं की रात्रीची किंवा समजा दुपारी आमटी उरली आहे तर मग संध्याकाळी मुलांना त्याच्यापासून नाश्त्याला धिरडं करून दिलं जायचं. आणि हे धिरडं मुलं अत्यंत आवडीनं खायची, कारण त्याला आमटीचं धिरडं म्हटलं की त्याला खूप एक छान अशी चव येते. कारण मुळात आमटीमध्ये सगळे आपण मसाले घातलेले असतात, त्याच्यामुळे आमटीच्या धिरड्याची चव एक काही वेगळीच असते. आज मी ते धिरडं तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ही आमटी घेतली आहे. मी साधारण दीड वाटी वाटी दीड वाटी आमटी घेतली आहे. त्यामध्ये आता मी सगळे मसाले घालणार आहे. मुळात त्याच्यात मसाला जरी असला तरी आता आपण पीठ घालणार आहोत, मग त्या मानानं आपल्याला मसालेही घालायला लागतात. तर आता मी हे प्रथम ज्वारीचं एक मोठी वाटी पीठ घेतलं आहे. आज मी ज्वारीचं धिरडं करणार आहे. तर ते ज्वारीचे एक मोठी वाटी भरून पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ. हे धिरडं खूपच छान लागतं, एकदम होतंही छान आणि लागतंही छान, करायलाही सोपं आणि खायलाही छान एकदम लागतं. मऊ भाताशी किंवा असं नाश्त्याला, मुलांना डब्याला डब्याला सुद्धा अगदी छोट्या डब्याला सुद्धा छान असं धिरडं होतं हे. असं हे धिरडं तुम्हाला दाखवते. लाल तिखट, हिंग, अगदी हा पारंपरिक पदार्थ आहे. त्यानंतर आता त्याच्यात मी कांदा घालणार आहे, भरपूर कांदा. कांदा, थोडासा मेथीचा पाला पण घालणार आहे, अगदी थोडा ओला पाला, छान लागतो तो, वास छान येतो. आमटीत आपण मेथी वगैरे घातलेलीच असते, पण आणखीन याच्यात जरा मेथीचा पाला टाकला की त्याला चव आणखीन छान येते. असं आता हे मी सगळं घालून घेतलं. आता मी याच्यात थोडीशी जिरा पावडर घालणार आहे आणि धना पावडर. मी धना पावडर घालते, त्याची पण एक चव छान येते. ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, खूप वास सुंदर येतो. आता हे मी सगळं साहित्य घातलंय. मी सगळं पीठ मुळात एकत्र करणार आहे. हे धिरडं कोणाला आवडत नाही असं होतच नाही, प्रत्येक माणसाला हे धिरडं आवडतं. याचं थालीपीठही करतात, पण थालीपीठापेक्षा धिरडं आणखीन छान लागतं. धिरडं कसं मऊ असं होतं, कोणालाही अगदी म्हाताऱ्या कोताऱ्याला घरात चाल चालू शकतो. अगदी डायबिटीज पेशंट असून दे, कोण असून दे, कोणालाही हे धिरडं चालू शकतं. आपण तर ते ज्वारीचं पीठ वापरलं आहे, तांदळाचं पीठ पण नाही वापरलं आहे, ज्वारीचं पीठ वापरलं आहे, त्याच्यामुळे ते खूप छान होतं. मी याच्यात पाणी घालणार आहे. मी आपण जसं आंबोळीला वगैरे पीठ करतो तसं मी हे पीठ करून घेणार आहे. किती कलरच सुंदर दिसतोय बघा.
आमच्या लहानपणी तर हा प्रकार खूप वेळा असायचा. मऊ भातावर सुद्धा आमटी छान लागते ही. असं हे पीठ आता मी कालवून घेते. सरसरीत असं कालवून घ्यायचं बघा असं. अजूनही थोडं पातळ करणार आहे. आणि हे लोण्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही छान लागतं किंवा अगदी नुसतं खायलाही सुद्धा छान लागतं. हे बघा, असं आपलं आता हे पीठ तयार आहे. तर मी एक दहा मिनटं ठेवते आणि मग तुम्हाला धिरडं घालून दाखवते. खूप सोपं आहे. हे उरलेल्या आमटीचं करायचं काय असाही प्रश्न नको. तवा तापत ठेवलाय आणि आपण छानपैकी आमटीचं धिरडं घालूया, एकदम सुंदर असं. छान दिसतंय बघ. असं आपण वरून तेल लावूया त्याला सुंदरपैकी. किती छान दिसतंय बघा, सुंदर असं आपलं धिरडं तयार आहे. व्यवस्थित आपण हे चांगलं उलटून पालटून भाजून घेऊया. अजून ते भाजायला हवं ते आता तुमचं वेळ लागतो. आपण धिरडं काढून घेऊया. हे बघा, छान जाळीदार असं आपलं धिरडं तयार आहे. तर आपण असंच दुसरं घालूया. असं जरा तेल लावूया. जाळी पण पडली आहे बघा किती छान.
आणि हे उलटून घेऊया. आमटी कधी म्हणजे आमटी उरली तर त्याचं काय करू असं तुम्हाला प्रश्न नको. तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा, कारण हा अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा किती सुंदर असं आपलं जाळीदार धिरडं झालेलं आहे. एकदम छान असं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असं धिरडं झालेलं आहे. याच्यासोबत आपण दही ठेवलं आहे, ताजं दही, लसणीची चटणी. आणखीन खरं म्हणाल तर याच्याशी काहीच जरूर नाही, नुसतं सुद्धा आपण हे खाऊ शकतो. आमटी भाताबरोबरही चालेल, मऊ भाताशी चालेल, कशाशीही चालेल, मुलांना डब्यातही चालेल. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.